shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचे सुख आणि समाधानासाठी उपाय सांगणार आहेत. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये हे जे उपाय सांगितलेले जर तुम्ही केले, काही नियमांचं तुम्ही जर पालन केलं तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा, ऐश्वर हे कायम टिकून राहील. यामध्ये पहिला उपाय जो आहे तर तो म्हणजे बघा, आपण खाण्यापिण्याचे बंधन पाळले किंवा पाळले नाही तरीही चालेल, पण देवाला दररोज तुपाचा दिवा हा आपण लावायचा आहे. कारण तूप हे माता लक्ष्मीला प्रिय आहेत आणि यामुळे हा दिवा आपल्या घरात लावल्याने घरात लक्ष्मी ही स्थिर राहते. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर हे टिकून राहते. तसेच अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी रात्री दही भात एका सुक्या कागदावरती घेऊन त्यावर हळद कुंकू टाकावी आणि यानंतर तो दही भात रात्रभर आपल्याला आपल्या बाथरूमच्या खिडकीमध्ये ठेवायचा आहे आणि यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून तो तुम्हाला कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा आहे. याने आपल्या घरातील अदृश्य शक्ती तृप्त होऊन सुख समृद्धी लाभत असते. घरात आनंदाचं वातावरण हे निर्माण होतं. त्याचबरोबर दररोज आपण रात्री जेवताना कागदावर जेवणातला एक घास काढून ठेवावा व हात धुण्याच्या वेळेस तो घास उचलून बाहेर टाकावा व नंतर हात धुवावा. याने काय होतं बघा, आपले वास्तुपुरुष व आपले वास्तुदैवत जे आहे तर ते प्रसन्न राहून घरात आपल्याला कधीही काहीही कमी पडत नाही. त्याचबरोबर बघा, प्रत्येक शनिवारी व अमावस्येच्या दिवशी पौर्णिमेला गोमूत्रात हळद टाकून त्याचा लेपन जे आहे तर ते आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करायचं आहे. याने आपल्या घरातील अदृश्य शक्ती, अलक्ष्मी, घरातील नकारात्मकता ही घरातून निघून जाते व घरामध्ये कुठलीही वाईट नजर जी आहे, वाईट शक्ती जी आहे तर ती प्रवेश करत नाही. त्याचबरोबर सोमवारी आणि एकादशीला या दिवशी कधीही नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागण्याचे दोष आपल्याला लागतात, म्हणून सोमवारी आणि एकादशीला कधीही नारळ फोडू नये. तसेच आपल्या दाराशी कधी गाय आली तर तिला पोळी, अन्न व गूळ न देता हकलून देऊ नका, कारण गाय आपले दोष आणि संकट घेण्यासाठी आपल्या दारामध्ये येत असते. त्याचबरोबर आपल्या घरातील शिळे अन्न कुत्रे किंवा मुके जनावरांना जरूर द्यावे. पंचमहायज्ञ केल्याने पुण्यपदरी पडत असते.
तसेच दाराशी उन्हाळ्यात कोणी पाणी मागायला आले तर आपले काम सोडून त्या व्यक्तीला पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस मुके जनावरांना पाणी दिल्याने महापुण्य आपल्याला मिळत असतं. तसेच रस्त्यावर वृद्ध, अंध व्यक्ती किंवा अपंग व्यक्ती किंवा आजारी व्यक्तीला मदत आपण जरूर करावी. यासारखी पुण्य कमावण्याची संधी आपल्याला दुसरीकडे कुठेही मिळत नाही. महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्याचा मान आपण ठेवायला पाहिजे. तसेच मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय तुम्हाला द्यायचा नाही, त्यावर पाय पडून देऊ नका. ते स्वच्छ भरून पाण्यात टाकायचं आहे. मीठ हे समुद्रातून आलेलं आहे आणि लक्ष्मी समुद्राची कन्या आहे आणि लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध मानला जातो. त्याचबरोबर सायंकाळी घरातून तीन वस्तू कोणालाही देऊ नये, ती म्हणजे मीठ, पैसे आणि झाडू. या तीन वस्तू लक्ष्मीकारक आहे आणि आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो म्हणून तिला घरातून जाऊ देऊ नये. तसेच दूध, दही आणि ताक ह्या वस्तू गायीपासून प्राप्त होतात, म्हणून ह्या तीन वस्तू लक्ष्मी स्वरूप आहे. या वस्तू सायंकाळी कुणालाही देऊ नका. तसेच आपल्या घरातील देव्हारा बिना कलश स्थापन ठेवू नये. देव्हाऱ्याजवळ डाव्या हाताला जी जागा असते तर तिथे कलश स्थापन करावा. नारळ सोलून कळशावर ठेवावा, त्यात शेंडी ठेवावी आणि उजव्या बाजूला दिवा ठेवावा. तसेच पूर्वी काही घरांमध्ये बहिणींचे, भावांचे किंवा नातेवाईकांचे मुलं स्वतःच्या मुलांप्रमाणे सांभाळत आणि मोठे करीत असे. नंतर ते मुलं दुकान, शेती, व्यापारात घरच्याप्रमाणे आपल्याला मदत करीते. अर्धे आयुष्य एकत्र जात असतं. काही कारणास्तव त्या मुलांना वेगळे करू नये, कारण हा फार मोठा तळतळाट आपल्याला लागत असतो आणि त्या घरातून लक्ष्मी ही कायमची निघून जाते. तसेच जे कुटुंब एकत्र असतं त्या घरामध्ये लक्ष्मी वास करते, म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नये किंवा विभक्त जाऊन राहू नये. तसेच घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा. कुणाशीही कपटी मनाने किंवा कुणाचाही वाईट व्हावा असा विचार आपल्या मनामध्ये आणू नये, याने सुद्धा आपल्याकडे लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. तसेच सकाळी लवकर उठावे. महिलांनी अंगणात सडा रांगोळी आणि पुरुषांनी सूर्यनारायणास पाणी आणि देवाजवळ धूप दीप लावावे. सकाळी एखादा नियम ठेवून चहा घ्यावा, जसे तुळशीला पाणी, दिवा लावून मगच चहा घ्यावा. हे सकाळी सकाळी करायचे काम आहे. मग दिवसभराच्या पद्धतीने तुम्ही तुमची कामे ही करू शकता. महिला आणि पुरुषांनी आपले कोणतेही काम चटपट करायची सवय ठेवावी. थोड्या वेळाने करायचे काम आत्ताच करून मोकळे व्हायची सवय असावी.
आपल्याला कधीही कंटाळवाणे वाटणार नाही. रोजचे गृहकृत्य हे टाळता येत नाही, पण आवड ठेवून झटपट कामं केल्याने घरात स्वच्छता आणि आपोआपच शांती नांदत असते. तर असे हे नियम जे आहेत तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये पाळायचे आहेत, या सवयी आपण लावून घ्यायच्या आहेत आणि यामुळे नक्कीच आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी या उपायांचा खूप फायदा हा होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.